खूप जास्त प्रमाणात केस गळायला लागलेत, केस वाढेनात, केसामध्ये खूप कोंडा झालाय, असे पण प्रॉब्लेम्स तुम्हाला सुरू झालेत का? तर मग आज तुमच्यासाठी मी एक छानसा तोडगा घेऊन आलेली आहे. आज मी तुम्हाला एक असं छान नैसर्गिक पद्धतीने घरगुती तेल बनवून दाखवणार आहे, जे तुमच्या केसांची वाढ वाढवतं, शिवाय केसातील कोंडा जो आहे तो दूर करतं, केसांना छान शायनी सिल्की मुलायम बनवतं आणि अर्थातच केस आपले खूप छान प्रमाणात वाढायला देखील सुरुवात होते. तर हे तेल घरगुती तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूप असं आपण पूर्णपणे नॅचरल पद्धतीने नैसर्गिक घटकांनी बनवलेलं आहे, त्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आणि तुमचे केस जे आहेत ते खूप छान देखील होतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy lifestyle. तर या व्हिडिओमध्ये आज आपल्यासाठी मी घेऊन आलेली आहे जे तेल, त्याचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे हे तेल तुम्ही नक्की बनवून पहा. आवडलं तर अर्थातच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करत राहा, कारण आपण अशा छान छान रेमेडी बनवत असतो, या व्हिडिओमध्ये पाहत असतो. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि हे तेल कसं बनवायचं तुम्हाला सांगते. तर हे तेल बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा घटक लागणार आहे ते म्हणजे कोकोनट ऑइल, आपलं नारळाचं तेल. त्यानंतर दुसरा घटक आहे ते म्हणजे आवळे. इथे मी स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले आहेत हे आवळे. त्यानंतर लागणारे मेथीदाणे 1 चमचाभर आणि मूठभर कढीपत्ता, जो की मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मूठभर तरी कढीपत्ता हवाच. आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे जास्वंदाची फुलं. सुकलेली देखील चालतील, पण मी इथं फ्रेश मिळालीत, फ्रेश पण घेतली, थोडीशी सुकलेली होती ती देखील घेतलेली आहेत. जास्वंदाच्या फुलांचं या तेलामध्ये खूप महत्त्व आहे, त्यामुळे जास्वंदाची फुलं, कढीपत्ता घालायला विसरायचं नाही, नक्की ते आवर्जून घालायचं. आता इथे मी हे तेल बनवण्यासाठी घेतलेलं आहे एक जाड बुडाची लोखंडाची कढई. लोखंडाचीच कढई का घ्यायची, तर याच्यामध्ये खूप महत्त्व आहे या लोखंडाच्या कढईचं. त्या लोखंडाच्या कढईचे सगळे गुणधर्म जे आहेत ते आपल्या या तेलामध्ये उतरले जातात, त्यामुळे लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि शक्यतो जाड बुडाचीच घ्यायची आहे, म्हणजे आपलं तेल जे आहे ते करपणार नाही. आता इथे मी जे आपण खोबरेल तेल घेतलेलं आहे, नारळाचं तेल जे घेतलेलं आहे, तर ते तेल मी आता या कढईमध्ये ॲड केलेलं आहे, घातलेलं आहे. पण मी इथे 2 पेले म्हणजे 2 कप मोठे नारळाचं तेल घातलेलं आहे. आता हे छानसं असं कोमट गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर आपण एक एक करून हे सगळे जिन्नस जे आहेत ते या तेलामध्ये ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी ॲड करणार आहोत आपण आवळा, पण त्याआधी हा आवळा जो आहे तो मी ते चांगला असा टेचून घेतलेला आहे.
कारण आपण अख्खे आवळे तर वापरू शकत नाही. आणि थोड्याशा फोडी केल्या तर कधी कधी काय होतं ना, फोडी केल्यानंतर लहान मोठ्या होतात आणि व्यवस्थित त्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जात नाही. त्यामुळे मी इथे थोडंसं ओबडधोबड असा हा जो आवळा आहे तो टेचून घेतलेला आहे. आणि आता हा टेचलेला जो आवळा आहे तो या तेलामध्ये ॲड केलेला म्हणजे करत आहे. आता करूयात आपण ॲड. आता बघा इथे छानसा आपण हा आवळा ॲड करूया तेलामध्ये. आता हा आवळा आपल्या केसांसाठी ना खरंच सांगते खूप महत्त्वाचा आहे, कारण आवळ्यामध्ये ना व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणात असतं. आवळा हे व्हिटॅमिन सीचा ना खजिना आहे, खजिना. त्यामुळे तुम्ही इंटरनल देखील घेऊ शकता. आता याच्यामध्ये बघा मी मेथीदाणे जे आहेत ते 1 चमचाभर मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे देखील आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. जे आपली केस गळती होते ना ती थांबवण्यासाठी आणि आपल्या केसात जर कोंड्याचं प्रमाण जास्ती असेल तर ते कोंड्याचं प्रमाण देखील कमी करायला ना हे जे मेथीदाणे आहेत ना खूप फायदेशीर ठरतात, उपयुक्त ठरतात. त्यामुळे हे जे मेथीदाणे आहेत ते घालायला विसरायचं नाहीये, ते आवर्जून घाला. त्याच्यानंतर घातलेला आहे कढीपत्ता. आता तुम्ही म्हणाल या कढीपत्त्याचं काय, तर या कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत, ते तर तुम्हाला मी पुढे सांगतेच, पण तोवर आता आपण ही फुलं देखील घालून घेऊयात. ही फुलं सगळी छानशी एक एक करून घालून घेते. खरं सांगू का, ही फुलं घालत असताना ना मला घालावीशीच वाटत नाहीयेत, कारण इतकी सुंदर देखणी ही फुलं आहेत. त्यामुळे मला ही खरं तर या तेलात घालू वाटत नाहीयेत, पण यांचं देखील इतकं महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पर्याय नाहीये, ते तेलामध्ये आपल्याला अर्थातच ते वापरायला हवं. आता मी इथे हे सगळं छानसं ही फुलं जे आहेत ना ते तेलात मिक्स करून घेते. सगळं साहित्य जे आहे ते छानसं मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्याचा अर्क या आपल्या तेलामध्ये उतरला जाईल. आता बघा हे छान आपलं तेल गरम व्हायला लागलेलं आहे. खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही गॅसची, नाहीतर आपलं हे जे तेल आहे ना ते करपलं जातं. थोडंसं जास्ती जर गरम झालं तर अर्थातच हे जे आपण बाकीचं साहित्य टाकलेलं आहे ते साहित्य देखील खूप करपायला लागतं. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे, फार जास्ती हाय ठेवायची नाहीये. तर आता बघा हे छानसं असं अधूनमधून ना ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे तेल जे आहे सगळं साहित्य जे आहे ते ह्या तेलामध्ये मिक्स होऊन जाईल, एकजीव होऊन जाईल आणि अर्थातच आपलं हे जे तेल आहे नॅचरल ते खूप छान इफेक्टिव्ह होईल. तर आता तुम्हाला सांगू का, ह्या तेलामध्ये ना आपण कढीपत्ता वापरलाय, तर आपला कढीपत्ता ना केसांसाठी खूप फायदेशीर आहे. खरं सांगू का, कढीपत्ता झालं, आवळा झालं, मेथीदाणे झाले, हे आपण इंटरनल देखील खायला हवेत. आता बघा ह्या तेलाला किती सुंदर असा कलर यायला लागलाय. हळूहळू ना हे सगळ्या वस्तूंचे ह्या घटकांचे गुणधर्म या तेलात हळूहळू उतरायला लागलेत, त्यामुळे तेलाला खूप छान असा ना कलर यायला लागलाय.
ह्या कढीपत्त्यामध्ये ना आपल्या केसांना पोषण देण्याचा हा कढीपत्ता काम करत असतो. आपलं बघा कोणाकोणाचे ना केस हे वयाच्या आधीच पांढरे व्हायला लागलेले असतात, पांढरे होत असतात. मग ह्याचं प्रमाण कमी करण्याचं जे काम आहे ना हा कढीपत्ता खरं तर करत असतो. त्यामुळे कढीपत्ता हा तेलात आवर्जून तुम्ही घाला. त्यानंतर आपली जास्वंदाची फुलं जर पाहिली तर ती केसांची वाढ वाढवायला आणि केस दाट करायला ना खूप फायदेशीर ठरतात. आता हे तेल ना छानसं बघा होत आलंय, ह्याला खूप सुंदर असा ना कलर यायला लागलाय, कारण ह्या सगळ्या वस्तूंचा अर्क जो आहे ना तो या तेलामध्ये आता उतरायला लागलाय. हळूहळू खूप छान सुंदर कलर यायला लागलाय. आणि बघा आता हे आपण कमीत कमी साधारण ना 20 ते 25 मिनिटं लागतात हे तेल बनवण्यासाठी, कारण आपण हे मीडियम गॅसवरती बनवत असतो, का तर आपलं तेल करपू नये म्हणून. त्यामुळे 20 ते 25 मिनिटं आरामात यायला लागतात. काही घाई नाही, तुम्ही दुसरं काम करत करत देखील हे तेल बनवू शकता. आणि अर्थातच आता बघा हे तेल आपलं बनवून तयार झालेलं आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे या तेलाला. खूप सगळ्या गोष्टींचा अर्क आता या तेलात उतरलेला आहे. बघा तुम्ही इथं बघू शकता किती छान तेलाचा कलर जो आहे तो बदललेला आहे. आणि हे जे आपले कढीपत्ता आहे किंवा जास्वंदाची फुलं आहेत याचा देखील असं म्हणजे पूर्ण अंश या तेलात उतरल्याचा आपल्याला इथं दिसून येते. त्यामुळे आता हे अशा प्रकारे आपलं हे तेल जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड करायला ठेवूया. तुम्ही साधारणतः हे तेल जे आहे ते तास 2 तास कढईतच असंच ठेवू दिलं आणि असंच थंड कढईतच केलं तरी देखील चालेल. मी तसंच केलंय. हे तेल जे आहे ते कढईतच थंड करायला ठेवलेलं आहे आणि नंतर थंड झाल्यावरतीच हे आता आपण एका बरणीमध्ये गाळून घेऊयात. आता बघा इथे ना मी एका पळीच्या साह्याने ना हे जे तेल आहे ते एका बरणीमध्ये गाळून घेणार आहे. माझी पहिलीच बरणी आहे जी तेलाची आहे. मी हे तेल नेहमी बनवत असते, त्यामुळे पहिल्याच बरणीमध्ये हे मी तेल ॲड केलेलं आहे. थंड करून घेतलं आहे आधी आणि आता हळूहळू असं सांडू नये म्हणून पळीच्या साहित्याने याच्यात टाकणार आहे गाळणीत आणि छानसं असं हे गाळून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे आपलं नॅचरल हर्बल आयुर्वेदिक तेल अगदी घरच्या घरी स्वस्तात मस्त तयार झालंय.
कसं वाटलं हे आजचं नॅचरल घरगुती तेल? आवडलं ना? नक्की ट्राय करा आणि हो, नक्की वापरून पहा, कारण हे तेल तुम्ही जर वापरलं तर अर्थातच 3 ते 4 आठवड्यांमध्येच म्हणजे फक्त 1 महिन्यामध्ये तुमची जी केस गळती आहे ती पूर्णपणे बंद होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या केसांची जी वाढ आहे ती खूप छान पद्धतीने व्हायला सुरुवात होईल. नवीन केस येतील आणि छानसं तुमची केस देखील सिल्की आणि मुलायम होतील. त्यामुळे हे तेल नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण असे छान छान रेमेडी आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.